खूप आनंद आहे आणि परिवारानंही मला वेगवेगळ्या भूमिकेतून प्रेक्षकांसमोर येण्याची संधी दिली आहे.
Very true.
मग आधीची फुलाला सुगंधमधली I P S असेल, कीर्ती असेल, तर आजही म्हणजे मी आता कृष्णा करते, पण तरीही लोक आम्हाला कीर्ती अजूनही लक्षात आहे. पी एस नंतर मग मी मी होणार सुपरस्टारच्या सूत्रसंचालनाच्या भूमिकेतनं प्रेक्षकांच्या समोर आले.
Very true.
ती I P S कीर्ती शिकलेली, अरेस्ट हिम वगैरे वगैरे, पकडा त्याला, तू काय करतोस वगैरे, मारामारी वगैरे, ते आता ओ ध्यानात येतंय का?
Right. Very true.
हा प्रवास जो आहे ना तो एक actor म्हणून मला खूप भारी वाटतं की मला वेगळं काहीतरी करता येतंय, वेगळ्या लुकमध्ये लोकांसमोर येता येतंय. मी त्यांना सलाम आणि सॅल्यूट करते शेतकऱ्यांना की खूप मेहनत करतात ते. मी फक्त आणि फक्त मालिकेमध्ये साधा रोल करते, पण ते रोल करताना सुद्धा एवढे चॅलेंजेस येतात, फेस करायला लागतात, ते तर अख्खं आयुष्य जगतायत रे.
Very.